नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या या मस्त भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला दिसतोच आहे, हा आहे ढोकळा, खमण ढोकळा, गुजराती स्पेशल खमण ढोकळा. तर हा इतका स्पॉन्जी, सॉफ्ट, मऊ आणि तितकाच टेस्टी कसा होऊ शकतो एका फटक्यात, तर तो आज आपण करणार आहे. एकदम मस्त आणि खूप सोप्या पद्धतीने मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अजिबात घाबरायची गरज नाही आहे. ज्यांना वाटतं की आपण हे असे ढोकळा वगैरे असे प्रकरण करू शकत नाही, त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे आणि पहिल्याच झटक्यात तुम्ही ते परफेक्ट बनवू शकणार आहे. तर चला कृतीकडे वळूया. तर हे घेतलं आहे 1 कप पाणी. याच्यामध्ये मेजरमेंटला खूप महत्त्व आहे. तुम्ही एकदम व्यवस्थित मेजरमेंट घेतलं सगळ्या पदार्थांचं तर सगळं व्यवस्थित होणार. हे आहे सायट्रिक ॲसिड जे आपण 1 टीस्पून घेतलेलं आहे. 1 कप पाणी आणि 1 टीस्पून सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. याला निंबूचं सत्व असं पण म्हणतात. आपण 3 टेबलस्पून इतकी साखर घेतलेली आहे. ही पिठी साखर आहे. तुम्ही जर साधी दाणेदार साखर घेतली तरी चालणार आहे. हे 1 ते 1.5 टीस्पून इतकं आपण तेल घेतलेलं आहे. हे शेंगदाणा तेल आहे. तुम्ही जे वापरत असाल घरगुती ते कुठलंही तेल याच्यामध्ये घालू शकता, पण खूप उग्र वासाचं घालू नका. आणि हे घेणार आहे 1 टीस्पून इतकं मीठ. तर हे पण तुम्ही जे वापरता ते हे हिमालयन सॉल्ट आहे. तर आपण हे सगळं छान डिझॉल्व करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. साखर, मीठ हे सगळं आणि सायट्रिक ॲसिड हे छान विरघळलं पाहिजे. या ढोकळ्याच्या रेसिपीसाठी तुम्हाला एकदम परफेक्ट सगळ्या गोष्टींचं मेजरमेंट जर तुम्ही घेतलं तर ही नो फेल रेसिपी आहे एकदम, आणि एका फटक्यात तुम्ही खूप परफेक्ट खमण ढोकळा बनवू शकता, ह्याची गॅरंटी माझी आहे. तर बघूया आपण हे सगळे छान डिझॉल्व झालं की आपण याच्यामध्ये काय घालणार आहे. तर महत्त्वाचा सगळ्यात बेसिक इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे बेसन. पण हे आपल्याला गाळणीनी अर्थात चाळणीनी असं छान चाळून घ्यायचं आहे. चाळून घेण्याची स्टेप खूप महत्त्वाची आहे. आणि हे जे बेसन आपण वापरणार आहे ते एकदम बारीक फाईनवालं बेसन घ्यायचं आहे. लाडू बेसन वगैरे जे आजकाल बाजारात मिळतं तसं जाडं अजिबात घ्यायचं नाही, किंवा तुम्ही दळून आणत असाल तर एकदम फाईन दळून आणलेलं पीठच घ्यायचं आहे, कारण त्यानेच तो खमण ढोकळा खूप मस्त होतो, सॉफ्ट आणि स्पॉन्जी होतो. आणि स्ट्रेन केल्यामुळे काय होतं, हे छान चाळून घेतल्यामुळे याच्यामध्ये गाठी गुठळ्या होण्याची शक्यता एकदम कमीच होऊन जाते किंवा होतच नाहीत. तर ते छानपैकी आपल्याला चाळून घेणं खूपच महत्त्वाचं आहे आणि फाईन बेसन घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे सगळं छान आपण चाळून घेतल्यानंतर आपल्या त्या पाण्यामध्ये हे पीठ आहे आपल्याला एकदम मस्त एकजीव आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं एकदम छान बॅटर बनवून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ. आणि हे चाळून घेतल्यामुळे त्याच्यात गुठळ्या होणार नाही. हे बघा, तुम्हाला लक्षातच येईल, खूप एकदम व्यवस्थित एकजीव होतं हे पीठ आणि त्यामुळे खूप सोपं जातं. तर ते याच्यातल्या सगळ्या स्टेप्स एकदम व्यवस्थित फॉलो करणं आणि मेजरमेंट एकदम व्यवस्थित प्रमाणात सगळं साहित्य घेणं याला खूप महत्त्व आहे. तर ही रेसिपी एकदम एका झटक्यात परफेक्ट होते आणि जो काही आपल्याला कॉन्फिडन्स येतो तो नेहमीसाठी टिकून राहतो. ही रेसिपी आपण वारंवार करू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. तर हे बघा, छान बॅटर एकदम व्यवस्थित एकजीव झालं आणि खूप लवकर झालं, अजिबात गुठळी होत नाही, एकही गुठळी होता कामा नये याच्यामध्ये. त्यामुळे ते पीठ चाळून घेणं ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. आता आपल्याला हे छान एकजीव करून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला ना 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान मुरणार, सगळे व्यवस्थित एकत्र होणार आणि त्याला थोडं फुलायला जरा चान्स मिळणार. तर आपल्याला हे छानपैकी 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करायचं आहे की आपलं जे ज्याच्यामध्ये आपण वाफवणार आहे ढोकळा ते आपल्याला व्यवस्थित पाणी त्याच्यात घालून थोडं उकळायला तुम्ही ठेवून देऊ शकता. आता हे बॅटर बघा 10 मिनिटानंतर मस्त फ्लफी झालं आहे, थोडंसं घट्टसर असं छान झालेलं आहे मुरल्यासारखं. आता याच्यामध्ये आपण घालणार आहे सोडा. हा आहे 1 टेबलस्पून इतका सोडा, 1 टीस्पून इतका आपण सोडा घालतो याच्यात, टेबलस्पून नाही 1 टीस्पून इतका, आणि 1 टेबलस्पून इतका आपण त्याच्यामध्ये पाणी घालतो आहे वरतून त्याला ॲक्टिवेट करण्यासाठी. तर 1 टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आपण वरतून आणि 1 टीस्पून इतकं बेकिंग सोडा घातलेला आहे. ते आपल्याला छान ॲक्टिवेट करून घेतल्यानंतर बघा किती फ्लफी झालेलं आहे. तुम्ही याच्यासाठी थोडं मोठं पण भांडं घेऊ शकता. आणि हे 2 कप आपण बेसन वापरलं आहे, म्हणजे साधारण 200 ते 250 ग्राम इतकं बेसन ते वजनी प्रमाणात होणार आहे. आता हे छान आपल्याला मस्त फर्मेंट झालेलं आहे. आपण हा माझ्याकडे केकचा टीन होता गोलवाला मोठा छान, आणि त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलं जेव्हा 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं त्यावेळेतच, आणि पाणी पण उकळायला ठेवून दिलेलं आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला आधी रेडी ठेवायच्या. बॅटर एकदम व्यवस्थित तयार झालेलं असतं, त्यामुळे पटकन आपल्याला त्याला ठेवायला लागतं म्हणून. तर ट्रे ग्रीस करून ठेवायचा छानपैकी तेल लावून, आणि पाणी पण उकळून छान घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलं आहे मी एका मोठ्या पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये मी हे करणार आहे. तर आपलं हे सगळं मिश्रण याच्यात घालून घ्यायचं आहे आणि हे लक्षात ठेवायचं, मोठं भांडं घ्यायचं म्हणजे तो छान फुलेल तो ढोकळा. तर हे बघा पाणी छान उकळत ठेवलं आहे, स्टँड ठेवलं आहे एका मोठ्या पॅनमध्ये मी, आणि आता मी जुगाड करणार आहे कारण आमच्याकडे व्यवस्थित भांडं नाही आहे हे वाफवून घ्यायला, म्हणून मी त्या पॅनवर ते जे झाकण असतं ते बसत नव्हतं, म्हणून मी हा दुसरा उलटा ठेवला आहे पॅन, आणि हा जुगाडू पद्धतीने आपण ढोकळा करणार आहे आणि त्याच्यावर खल पण ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून त्या झाकणाला छान प्रेशर येईल. आणि आपल्याला हे साधारण 20 ते 25 मिनटं छान ढोकळा वाफवून घ्यायचा आहे, घाई करायची नाही ढोकळा काढायची. आणि त्याच्यानंतर 20-25 मिनटानंतर मी हे काढलेलं आहे मस्तपैकी, एकदम फ्लफी आणि मस्त झालेलं आहे. आपण चाकूने आपण टेस्ट पण करून बघूया बॅटर आपल्याला चिकटतंय का त्या चाकूला, आणि बघा एकदम क्लीन आलेलं आहे. वाव, आपला ढोकळा परफेक्ट झालेला आहे. आमची चटणी पण तयार आहे. हिरवी चटणी केली आहे, कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण घालून आणि थोडंसं खोबरं, मीठ, जिरा असं घालून ती हिरवी चटणी करून घेतलेली आहे. आता आपण ते जे आपलं तयार झालेला ढोकळा आहे त्याला आपण थोडंसं रेस्ट होऊ द्या, थंड होऊ द्या, ते पण महत्त्वाचं आहे, तरच तो व्यवस्थित होतो. तोपर्यंत आपण तडका करूया. तर 3 टेबलस्पून इतकं छान मी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी भरपूर घातलेली आहे, 1 टीस्पून ते 1 ते 1.5 टीस्पून, 10-12 कढीपत्त्याची पानं घातली आणि 3 ते 4 मिरच्या अशा उभ्या कट करून घातलेल्या आहे. 1 टीस्पून, हाफ टीस्पून इतकं मी हिंग घातलेलं आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून इतके साखर परत घालायची आपल्याला आणि 1 टीस्पून मीठ घालायचं आहे. आता हे छान कुरकुरीत होऊ द्यायच्या मिरच्या आणि कढीपत्ता मस्तपैकी, आणि याच्यामध्ये साखर, मीठ असं सगळं घालणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही याच्यामध्ये पीठ जेव्हा आपण बॅटर तयार करतो त्यावेळेला पण तुम्ही मिरचीचा ठेचा घालू शकता त्याच्यामध्ये कुटून, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर. आणि हे बघा अशा प्रकारे आपलं हे छान कुरकुरीत झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ना या तडक्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे तो जो आपला ढोकळा आहे जो कोरडा असतो तो पाण्यामुळे छान स्पॉन्जी आणि सॉफ्ट आणि मस्त होतो. तर पाणी घालणं खूप महत्त्वाचं आहे. याला जास्त पाणी लागतं, कमी पाण्यात हे करायचा प्रयत्न करू नका, कारण आपण सायट्रिक ॲसिड घातलं असतं त्यांनी त्याला कोरडेपणा आलेला असतो. तर पाणी घातल्यामुळे तो जो मऊपणा ढोकळ्याला येतो विकतच्या, तो त्याच्यामुळे येतो. तर हे साधारण मी अर्धा ते पाऊण कप पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर 1 कप पर्यंत पण तुम्ही पाणी घालू शकता. मी अर्धा ते पाऊण कप पाणी घातलेलं आहे. तर बॅटर आपण जेव्हा केलं होतं तेव्हा 1 कप घातलं होतं आणि आता अर्धा ते पाऊण कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता हे बघा आपला छान ढोकळा थंड पण झालेला आहे, त्याच्या कडा पण छान सुटत आले, आपोआप सुटतात आहे या. आपण चाकूने त्याला थोडा अजून डिमोल्ट करून घेऊया आणि छानपैकी एका ताटलीमध्ये आपण असं हे उलटं करून काढूया. बघा तुम्हाला लक्षात येईल किती स्पॉन्जी आणि किती मस्त झालं आहे. अगदी एक केक वाटतोय हा मँगो केक, एकदम मस्त जाळीदार झालेला आहे, एकदम सुपर. मलाच विश्वास बसत नाही आहे की हा मी केलेला आहे, इतका छान झालेला तो एकाच फटक्यात. तर आपण हे बघा इतका मस्त झालेला आहे. याच्यावर आता आपण थोडंसं ते थंड झालेलं आहे 10 मिनटं, तर आपण याच्यावर आता फोडणी घालूया आपण जी केलेली आहे. आणि फोडणी पण गरम घालायची नाही आहे, थोडी कोमट होऊ द्यायची आहे. जर आपण गरम गरम फोडणी या कोरड्या ढोकळ्यावर घातली तर ते एकदम सॉगी होऊन जातो ढोकळा, त्यामुळे गरम फोडणी घालायची नाही आहे, फोडणी थोडी कोमट होऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण या ढोकळ्याचे पीसेस करून घेऊया. तुम्हाला लक्षात येईल हे बघा थोडा कोरडा वाटतो हा ढोकळा, कारण काय आहे की आपण सायट्रिक ॲसिड आणि सोडा जेव्हा घालतो तेव्हा या बेक केलेल्या गोष्टी थोड्याशा मग कोरड्या असतात, त्या मॉइस्ट होत नाहीत. त्यामुळेच आपल्याला ढोकळा करताना फोडणीमध्ये पाणी घालायचं आहे की जेणेकरून आपला ढोकळा छान मॉइस्ट होतो. तर आता हे बघा आपली फोडणी पण थोडीशी गार झाली आहे, एकदम थंडगार नाही करायची आणि एकदम गरम पण नाही घालायची, तर कोमट असताना ती घालायची आहे, म्हणजे ती छान ढोकळ्यात मुरते आणि तोपर्यंत आपल्या फोडणीमध्ये छान मिरचीचा स्वाद वगैरे पण छान गेलेला असतो, तर ते एकदम यम्मी पण लागतं. तर हे छान आपल्या सगळ्या ढोकळ्यांवर मस्त ही फोडणी पसरवून घ्यायची आणि आपला नायलॉन खमण ढोकळा एकदम रेडी, एकदम बाजारातला सारखा झालेला आहे, एकदम हलवाईकडे मिळतो तसा झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतेच किती स्पॉन्जी आणि किती छान झाला आहे, खाण्यात पण एकदम यम्मी झालेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मी नक्की सांगेल की ही तुमची रेसिपी फेल कधीही जाणार नाही. वरतून छान कोथिंबीर वगैरे घाला, खोबरं आवडत असेल तर ओलं खोबरं घाला, फोडणीत तुम्ही तीळ पण घालू शकता, व्हेरिएशन करू शकता. आणि बॅटर बनवताना पण तुम्ही मिरची आलं ठेचून त्याच्यात घालू शकता. हे बघा किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेलं आहे. वाव, ओ यम्मी. आणि हे बघा, मी तोडून पण दाखवते तुम्हाला किती जाळीदार झालेला आहे तो. तर असा हा एकदम परफेक्ट ढोकळा बनवण्याची ही परफेक्ट रेसिपी आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. आणि Janije Yadnyakarmala तुम्ही अजूनही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर करा गड्यांनो, कारण अशा मस्त रेसिपी घेऊन येण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. तर बघूया <clears throat> आता आपण हे सर्व करूया मस्तपैकी. आणि मला अगदी राहवत नाही आहे हे खाण्यापासून, तर मी एक गट्टम पण केलेलं आहे ढोकळा तोपर्यंत चटणीसोबत खूप यम लागतो आहे. आणि आजचा आमचा हा मस्तपैकी ब्रंच आहे, तर तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि या पद्धतीने स्टेप बाय स्टेप जर केलं आणि व्यवस्थित फॉलो केलं साहित्य वगैरे तर कधीच ही तुमची रेसिपी फेल जाणार नाही. तर नक्की ट्राय करा आणि अशा मस्त मस्त रेसिपीचा आस्वाद घ्या आणि मलाही कळवा की कशा झालेल्या आहेत या रेसिपी, तुम्हाला कशा वाटतात आहे. Janije Yadnyakarmaच्या अशा रेसिपी आवडत असतील तर नक्की खूप जणांपर्यंत या शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा आणि तुम्हीही नक्की करून बघा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच नवीन नवीन आणि सुंदर सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.